नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे चौदा मे दोन हजार चोवीस. Hello market, hello market
Hello market का?
मित्रांनो, शिमला मिरची पाहू शकता अशा. दादा, व्हेरायटी कोणती आहे याची?
ही पेलेडियन.
पॅलेटियन पाच हजार शंभरला मित्रांनो, वीस कॅरेट. हे किती पडलं? दोनशे पंचावन्न. ठीक आहे. पॅलेडियन ना बाबा व्हेरायटी?
हां, हां.
पॅलेडियन ना? पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारची शिमला मिरची मित्रांनो, पाच हजार सहाशेला वीस कॅरेट. हॅलो, घ्या. हां बोला. रुशियन व्हेरायटीचा कारला आहे मित्रांनो, अशा प्रकारचं सहा हजाराला सतरा कॅरेट. व्हेरायटी माहिती आहे दादा?
हा हा
व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी
प्रगती का कोणती?
अहो ती नाही सांगता, आपली नाही ती.
आपली नाही आहे. धरा तीनशे सत्तर. ठीक आहे. थोडे भाव कमी झाले आज, कमी झाले भाव.
हा
मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे चारशे ऐंशी रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटीचं. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत एकशे चाळीस रुपये कॅरेट. बाबाच एकशे चाळीस रुपये कॅरेट बारटोक भरता. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांगं गेलेलं आहे एकशे सत्तर रुपये कॅरेट. बघू लेबल, एकशे सत्तर रुपये कॅरेट.
तुम्ही कुठे पण टाकायला रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन गेला तोच खूप आहे.
काय हरकत नाही. एकशे सत्तर रुपये कॅरेट. काय भाव गेला मामा? तीन हजार आठशेला अकरा कॅरेट. लगेच व्हेरायटी माहिती आहे दादा?
हो, शाईन.
सहा हजार चारशेला पंधरा कॅरेट, चौदा मे.
आज आज तर पार्टीच नाही.
तुम्ही काय आणलं?
त्यांनी वांगी आणलेली.
काय झाला लिलाव? काय भाव गेला?
नाही अजून.
बाकी आहे का?
त्यात देतो हा दादा. चार हजार तीनशे पंच्याहत्तरला दहा कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का
चाळीस साडेचाळीस रुपये जाईल.
पाहुणे? व्हेरायटी कोणती आहे
अरे नाही सांगता ना कोणती ती.
माहीत नाही. दादा द्या हो. सहाशे साठ रुपये. दादा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का?
ध्रुवा ध्रुवा
ध्रुवा. चांगला गेला ना दादा? चांगला भाव गेला ना? चला बरं आहे. आज काय आणलं होतं दादा?
वांगे ना मेघना.
व्हेरायटी कोणती? मेघना. किती कॅरेट आणले?
तीस कॅरेट आहे, तीस कॅरेट
हां, तीस कॅरेट. काय गेलेले भाव?
दोनशे
दोनशे एक रुपये कॅरेट, तीस कॅरेट. चला बरं आहे. हे तीस कॅरेट आणायला भाडं किती लागलं तुम्हाला?
नऊशे रुपये, तीस रुपये जाळी.
तीस रुपये जाळी. कुठले गाव कोणतं आपलं?
तळवाडा तळवाडा निफाड.
तालुका निफाडहून आले. धन्यवाद दादा. दोनशे एक रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अय राव, त्याचा एवढे घ्या, साडीशे गेले त्याचे, त्याचा एक घ्या.
ठीक का?
हा
पण तिथं नाही ना कोणीच.
मध्ये येशील तू.
दोनशे पन्नास रुपये कॅरेट. काय भाव गेला दादा हे?
अडीचशे रुपये.
व्हेरायटी कोणती आहे?
हा पंचगंगा.
नाही हो, मेघना आहे ना. अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो. आ ठीक आहे, धन्यवाद.
सरकारी भाव.
अडीचशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. आहे ना लेबल? दोनशे पंधरा रुपये कॅरेट. घ्या. चिवचिव व्हेरायटीचं वांगा आहे मित्रांनो, अशा प्रकारचं अकराशे पन्नासला दहा कॅरेट. चिवचिव ना? चॅनल आहे माझं यूट्यूबला, बाजारभाव टाकत असतो न्यूज. अशा प्रकारचा चिवचिव व्हेरायटीचं वांगा आहे मित्रांनो.
लिलाव आताच संपला ना.
हां, चांगलं आहे ना. एक हजार नऊशेला दहा कॅरेट. व्हेरायटी सांगू शकता?
हा, पंचगंगाची वराठी.
पंचगंगा लांबडी वांगे मित्रांनो अशा प्रकारचं.
हे आमच्या दोघांचे आले पाहिजे याच्यावर युट्यूबवर.
मग दोघांचे घेतो ना. सोबती आहात का?
सोबती आमची,
तुम्ही काय आणलं स्पेशल? लांबडीच का?
आमचं वांगाच आहे त्यांचे बी.
ठीक आहे.
आता बाजार वाढली, सुधारली बा.
हां, बरं आहे बा, असं तरी भाव पाहिजेत नाही का?
नाही, असा तरी भाव असला पाहिजे शेतकऱ्याला बरं पडत
एकशे नव्वद रुपये कॅरेट.
आहे का नाही? हा, आर्याशी आहे चांगली बघू.
तीनशे ऐंशीला तीन कॅरेट मित्रांनो. दोनशे वीस रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
निर्माण.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सव्वीसशे रुपयाला नऊ कॅरेट. आज गिलक्याचं घेतलंच नाही ना? कंपनी कोणती?
हा, तो
तेराशे पस्तीसला चार कॅरेट.
दुसरा लिलाव आहे तो.
ठीक, काय हरकत नाही. व्हेरायटी कोणती दादा?
इंजा तेहतीस.
इंजा तेहतीस. माल शंभर रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारची फ्लावर आहे. शंभर शंभर रुपये मित्रांनो. अशा प्रकारची सातशे चौसष्ट व्हेरायटी आहे. हे गेलेले एकशे तीस रुपये वजन,
पाऊस येईल म्हणून लावली आहे.
एकशे तीस.
पाऊस आला तर वले वल्ले होती, जास्ती पाऊस जायले.
अशा प्रकारची लहान साईज मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट आहे माल. लाल कांदा तीनशे तीनशे फायनल, तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा आहे. थोडी बारीक साईज नाही का?
तीच बारीक.
तीनशे रुपये कॅरेट.
आणि मोठी साईज दादा साडेतीनशे. ही मोठी साईज साडेतीनशे रुपये कॅरेट. दीडशेमध्ये काही उरतं का नाही तुम्हाला?
दीडशे रुपये, दीडशे.
शंभर ने द्या ना, एकशे वीस ने.
कठीण.
एकोणपन्नास नाही होणार, एकशे एकोणपन्नास नाही होणार.
दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो फायनल भाव आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा काय भाव दिला? हा
सत्तर रुपये.
सत्तर. सत्तरात काही उरते का नाही तुम्हाला? ते फुकट विकायला तुम्ही तर.
मग आता काय करायचं, कोणी जर त्याला विचारितच नाही.
अरे हा, स्वस्त दिला तेवढं कमी आहे. आता तीनशेनं मागतायत का?
तीनशे सव्वा तीनशे.
तीनशे रुपये कॅरेट. तीनशे. सांगा ना या ना. तेच पाहा ना, काय भाव दिली गवार आज? दोनशे. ऑफर आहे.
आज थोडं गिराईक कमी.
ठीक आहे, चला ओके.
काल अडीचशे गेली.
आठ ते नऊ किलो वजन. आठ किलो का
नाही, दहा किलो आहे.
दहा किलो? दहा किलो वजन. काय भाव घेऊन जाऊ?
शंभर.
एवढी सस्ती?
हा हो.
शंभर रुपये फक्त. व्हेरायटी सेंट का?
सेंट सेंट
शंभर रुपये कॅरेट मित्रांनो कोबी.
एकशे तीस पर्यंत.
एकशे तीस का?
हो.
सेंट का दादा व्हेरायटी?
सेंट सर.
एकशे तीस रुपये. एकशे तीस. एकदम सुपर माल आहे मित्रांनो, सेंट व्हेरायटीचा. एकशे तीस रुपये कॅरेट चालू आहे. मित्रांनो आजची गाजराची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. सोळाशे ऐंशी रुपये. हे हायेस्ट बाजारभाव आहे का? सर्वात वरचा भाव सोळाशे ऐंशी. घ्या, धन्यवाद दादा. सोळाशे ऐंशी रुपये. हे तुमचंच आहे का? अशा प्रकारचं सोळाशे ऐंशी रुपये क्विंटल. व्हेरायटी मामा कोणती आहे? फौजा.
हो द्या.
धन्यवाद.
याचा भाव दोन हजार.
त्याचा फौजाचा ठीक, ओके.
आहे का? अच्छा, दोन हजार रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे आज? कमी हलके माल पाचशे रुपयापासून आहे का?
पाचशे रुपये.
धन्यवाद. हा घेऊ ना दादा. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
नमस्कार. कोबी आणली ही पावणे आठ रुपये किलो.
काय भाव गेल दादा? पावणे आठ, सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
हा हो,
व्हेरायटी कोणती?
व्हरायटी डॉलर आहे.
डॉलर व्हेरायटी. दाखवू शकता का साईज कशी आहे काय?
साईज आता हे पहा ना,
मीडियम साईज आहे का?
मीडियम आहे.
अशा प्रकारची मीडियम साईज आहे मित्रांनो, माल पाहू शकता.
हे बघा इकडे दुसरी बघा.
हां आहे ना, आहे का? मीडियम साईज अशा प्रकारची सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हे तर हायेस्ट बाजारभाव आहे का कसा? आजचे बाजारभाव काय झाले? कमीत कमी भाव किती?
हे आज कमी वकला आले तरी आठ आठ साडेआठ पर्यंत गेले असते. अजून क्वालिटी पावणे आठ गेले.
साडेआठपर्यंत गेला असं. तुमचं पावणे आठ रुपये गेलं, पण तरी परवडत नाही ना हो.
परवडून घ्यावं लागतंय आता काय
परवडून घ्या. समाधानी आहात, मानलं पाहिजे तुम्हाला.
समाधानाच एक शेतकऱ्याकडे असतं काय.
काका जोडीदार का? ते नेहमीच येतात मार्केट.
त्यांची गाजरे
त्यांचे गाजर आहे. तुमचं गाजर काय भाव गेला?
गाजर गेले पंधरा सोळा वीस पर्यंत.
वीसपर्यंत ना? दोन हजारपर्यंत.
हायेस्ट.
धन्यवाद दादा. गाव कोणतं आपलं?
गाव लालपडी, तालुका निफाड, नाशिक.
लालपाडी. ठीक, धन्यवाद दादा. मित्रांनो, आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत बाराशे रुपयापासून ते एकोणीसशे रुपयेपर्यंत क्विंटल आजचे बीटाचे बाजारभाव. पाच हजार पाचशे रुपये देतो आहे. सहा हजार रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दर सहा हजार. तो तोडा आहे पहिला तोडा, चार हजार शंभर रुपये क्विंटल. शार्कवन मिरची मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारची शार्कवन मिरची एकेचाळीसशे रुपये क्विंटल पहिला तोडा. छत्तीसशे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल मित्रांनो. कितवा तोडा दादा?
चौथा पाच.
चौथा तोडा आहे. नवतेज मिरची तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. नाही भाव पाहायचा फक्त मित्रांनो. तलवार मिरची अशा प्रकारची माल पाहू शकता. तलवार हे नाही हो, हे ना सर. चार हजार तीनशे रुपये क्विंटल तलवार मिरची. कितवा तोडा आहे दादा? कितवा तोडा आहे?
पाचवा पुढं.
पाचवा खुडा. अच्छा, पाचवा खुडा आहे मित्रांनो.
शेंग फोडा ना. ठीक, बघू लेबल. अशा प्रकारचं मित्रांनो अठ्ठावीसशे पन्नास रुपये. ठीक, घ्या, धन्यवाद.
मी तुमचं रेग्युलर व्हिडिओ बघतो.
कोणती व्हेरायटी माहीत आहे का? अठ्ठावीसशे साठ रुपये. व्हेरायटी माहीत आहे का याची? अठ्ठावीसशे साठ रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारची भुईमुग शेंग आहे. खांडवा आहे का महाबली आहे?
खंडवा.
खांडवा अठ्ठावीसशे साठ. तुमचा काय भाव गेला भाऊ? बघू. बत्तीसशे. भुईमुग शेंग ना? चौतीसशे. एक मिनिट थोडं माल पण. पाच हजार रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाच हजार. सात हजार रुपये क्विंटल मित्रांनो. एक दोन शेंग देता का? अशा प्रकारचा घेवडा आहे मित्रांनो, मोठी साईज धरा. सात हजार रुपये क्विंटल. चार हजार आठशे दहा. अच्छा, शेपू काय भाव गेला दादा?
एक्केचाळीस नव्वद.
चांगले आहे, चला. एकेचाळीसशे नव्वद. जुडी मस्त बांधली हा. <laughs> बरं,
नाराज नको व्हायला तुम्ही.
नाही नाही, मी नाही नाराज, तुम्ही नाराज नको व्हायला. तीन हजार सहाशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर आहे, तीन हजार सहाशे.
बघतो आता लेबल दिलंय हातात त्यांच्या.
एक पहिला आहे.
हा पहिलं इथं एक पडलंय मला वाटतं.
नाही ना, दोन पाहिजे मला बघा बघा लेबल कोणाकडे आहे?
बघतो आता लेबल येतील ना.
महेंद्र आपल्या नाही, फक्त लई लांब असं त्याला टाकून दे, लांब लांब. असाच माल घेऊन ये रे,
माल पाहू राहिलो.
असाच माल घेऊन ये, मोठा लांब होऊ नको देव.
चार हजार पाचशे रुपये,
हा जुडा बिडा पाहून जा ना, असाच आण, एक किलोचा भेळा आण.
चार हजार पाचशे रुपये शेकडा मित्रांनो.
एक नंबर माल आहे तो.
अशा प्रकारची कोथिंबीर आहे.
हायस्ट गेलेला आहे. कुठली भाजी
कोथिंबीर चला तीन हजार आठशे, तीन हजार आठशे ना.
कुठली?
अशा प्रकारची कांदा पाता मित्रांनो, अडतीसशे रुपये शेकडा.
अरे युट्यूबला फोटो सोडला बाय आता.
मग
आपल्याला आज मोबाईलवर दिसू बाई. राहायचे पुन्हा राय पुढे.
आज हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत आहे कांदा पातचा?
पुन्हा इकडे ना, अरे राय ना, ये ना.
तो लाजू राहिला, जाऊ द्या.
अरे
याच्यावरती पण आहे का भाव आज? हां दादा,
सांग रे बाबे.
पाच हजार
पाच चार हजार.
काढ फोटो काढ लाईव्ह मध्ये. बोल बाबे, बोल ना.
पाच हजार पाच हजार.
पाच हजारपर्यंत आहे ना? ठीक आहे. कुठले आता गाव कोणतं आपलं?
नाईकवाडी.
तालुका?
नाशिक तालुक तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक.
ठीक, धन्यवाद.
चालू आहे का?
हां.